गेल्या अनेक वर्षांपासून पत्रकार लहाने सिरसाळा तपोवन दरम्यानच्या गट नंबर 413, 414 मधील पांदन रस्ता खुला करण्यात यावा अशी मागणी करत आहेत, परंतु संबंधित प्रशासन मात्र याकडे लक्ष देत नाही. अखेर वैतागून पत्रकार कुंडलिक भागवत लहाने आपल्या कुटुंबासह बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. सविस्तर माहिती अशी की त्यांनी पूर्वी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की 2 वर्षात तहसील कार्यालय परळी वैजनाथ, जिल्हा कार्यालय बोर्ड येथे अर्ज अर्ज देण्यात आले होते. अर्जाची कसलीही दखल प्रशासनाने घेतली नाही. 2 सप्टेंबर 2024 रोजी मुलाबाळांसह उपोषणाला बसणार आहोत, परंतु परळी प्रशासनाने उपोषण करू नये असं सांगितले, म्हणून यावेळी उपोषण केले नाही म्हणून, परंतु संबंधित प्रशासनाने सिरसाळा तपोवन पांदन रस्ता प्रश्न मार्गी लावला नाही. अखेर दिनांक 14 जुलैपासून बीड कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. दिनांक 4/9/2023 रोजी नागरिकांनी सिरसाळा ते तपोवन जाणाऱ्या पांदन रस्ता पूर्वी वाहतुकीस मोकळा करून देण्यात यावी अशी मागणी केली होती. दिनांक 8/2/2023 रोजी मंडळ अधिकारी यांनी पंचनामा देखील केला होता, परंतु पुढील कार्यवाहीसाठी परळीचे तत्कालीन तहसीलदार यांनी काहीच केले नाही. याबाबत दिनांक 25/7/2023 रोजी व दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी उपोषण बसणार आहोत, परंतु प्रशासन म्हणाले की हा प्रश्न मार्गी लावतो म्हणून उपोषण केले नाही. त्यानंतरही दिनांक 7 फेब्रुवारी 2024 व 2/6/2025 रोजी पुन्हा अर्ज दिला आहे, परंतु याबाबत देखील जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं देखील काहीच उत्तर मिळाले नाही. गट नंबर 413 व 414 मधील तपोवन ते शिरसाळा पूर्ण नाही तरी गट नंबर 413च्या 11 गुंठे जमिनी पुरता तरी काढून देण्यात यावे ही विनंती लहाने यांनी केली आहे. आज 3 वर्षांपासून शिरसाळा ते तपोवन रस्त्यासाठी लहाने तहसील कार्यालय व जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे अर्ज करत आहेत, परंतु अर्जाची कसलीही दखल घेतली जात नाही. महसूल विभाग प्रशासनाने देखील याकडे दुर्लक्ष केल्यामुळे काही लोकांनी इथे पांदन रस्ता नाही म्हणत मला व माझ्या मुलाला मारहाण करण्यात आली. पांदन रस्ता वेळेत मोकळा न केल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे, असेही ते म्हणाले. Citizen live update साठी रफिक पठाण, सिरसाळा.
जिल्हाधिकारी रस्ता काढून द्यावा. उपोषण बसत आहे म्हणून पत्र दिल्यामुळे मी उपोषण करत होतो.
काय रस्ता करून देतो म्हणले होते?
म्हणलेच नाही का, नुसतं करून बघू तो बघू असं 2-3 वर्ष झालं ना. मागच्या महिन्यात 1 तारखेला दिलं निवेदन, पुन्हा रस्ते.
तर पत्र नाही, व्यवहार नाही, काहीच नाही, काहीच केलं नाही. पुन्हा 1 तारखेला पुन्हा निवेदन दिलं, बुवा असं असं आजपर्यंत कसलं पत्र बी नाही, रस्ता काढून देतो बी नाही, काहीच नाही. मला उपोषण करावं लागलं.
मग तुम्ही याच्या पहिले तहसीलदाराकडे गेला असाल, पोलिसांमध्ये गेला असाल, काय सांगता तुम्हाला?
पोलीसकडं तो वेगळा मारहाणीचा प्रकार आहे. याच्या
मग या तहसीलदाराकडे गेले, काय झालं?
तहसीलदाराकडे गेलं तर काय करून देतो म्हणले होते.
आता काय मागणी तुमची?
आता रस्ता काढून द्यावा. किमान नाही म्हणलं तर माझी जमीन तिथे एक 11 गुंठे, 11 गुंठ्या तरी काढून द्यावा.
नाव सांगा तुमचं.
कुंडलिक भागवतराव लाख. 11 गुंठ्या तरी काढून द्यावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.